तर याच्या अगोदर आपण बेरीज, वजाबाकी, भागाकार या ज्या क्रिया आहेत या सेपरेट सेपरेट शिकलो, बरोबर आहे का? है की नाही? कोणत्याही भागाकाराचं गणित सोडवा म्हणलं आपण सोडवलं, गुणाकाराचं सोडवा म्हणलं आपण सोडवलं. पण आता आपल्याला असे उदाहरणं सोडवायचे आहेत, अशा उदाहरणाचा सराव करायचा आहे ज्याच्यामध्ये बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार सर्व क्रिया आहेत. ठीक आहे, त्यालाच काय म्हणायचं? पदावली म्हणायचं. काय म्हणायचं? पदावली. मग पदावली आपल्याला इथं सोडवायची आणि पदावली मधलं पहिलं उदाहरण काय आहे बघा, 8 अधिक 17 वजा 30 भागिले 5 गुणिले 3 बरोबर किती. आता या ठिकाणी हे जे दिसते ना हे किती आहे? 30 भागिले 5 अशा प्रकारचं आहे उदाहरण. ठीक आहे, मग ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे गुणाकार असेल, भागाकार असेल, बेरीज असेल, वजाबाकी असेल त्यावेळेला कशा प्रकारे उदाहरण सोडवायचं, तर कंचे भागू बेव हे आपल्याला सूत्र माहिती पाहिजे. कोणतं? कंचे भागू बेव, कंचे भागू बे आणि व. आता कन, कन म्हणजे काय? कंस आहे बघा, कंस, क म्हणजे कंस असतो. आता कंसामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, बरोबर. रेघी कंस आहे, गोल कंस आहे, चौकोनी कंस आहे, महिरपी कंस आहे. मग आता याच्यामध्ये कोणता कंस अगोदर सोडवायचा हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर. मग याच्यामध्ये बघा कंसमध्ये काय करायचं, पहिल्यांदा कधीही असा जो कंस असतो याला रेघी कंस म्हणतात, याला म्हणतात रेघी कंस. हा कंस कधीही पहिल्यांदा सोडवायचा असतो, कंस कधी पहिल्यांदा. दुसऱ्यांदा काय करायचं? गोल कंस म्हणायचा. कसला कंस? गोल कंस. गोल कंस आहे, यालाच आपण साधा कंस म्हणतो. काय म्हणतो? साधा कंस. त्याच्यानंतर 3 नंबरला जो कंस सोडवतो तो म्हणजे चौकोनी कंस, याला म्हणायचं चौकोनी कंस, चौकोनी कंस. आणि 4 नंबरला जो कंस सोडवायचा तो म्हणजे महिरपी कंस, महिरपी कंस. हे 4 कंस लक्षात ठेवायचे, हे 4 कंस लक्षात ठेवायचे, बरोबर. कंस म्हणला की या क्रमानं कंस सोडवत चालायचं. 1 नंबरला झाला. त्याच्यानंतर दुसरं काय आहे? चे. चे, चे याचा अर्थ काय बघा, तर चे याचा अर्थ बघा चा ची चे, चा ची चे. उदाहरणार्थ 100चा 1/2 भाग, 100चा 1/2 भाग. चा म्हणजे काय करायचं? 100 गुणिले 1/2 भाग. हा चा जो शब्द आहे हा आला की तो 2 नंबरला सोडवायचा. पहिल्यांदा कंस सोडवला, 2 नंबरला चा ची चे, म्हणजे अशा प्रकारे 100चा 1/2 भाग म्हणजे 100चा अर्धा भाग, बरोबर. किती येतो तो? 50. त्याच्यानंतर 100ची 1/3 पट, 100ची 1/3 पट, बघा 100ची 1/3 पट, असा प्रश्न आलेला असेल, असा पदावलीमध्ये आले असेल, त्यावेळेला चा, ची आणि चे हे जे आहे ते 2 नंबरला सोडवायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर 3 नंबरला काय सोडवायचं, तर 3 नंबरला बघा याच्यामध्ये बघायचा गुणाकार आणि भागाकार, गुणाकार आणि भागाकार. मग ही क्रिया करत असताना जी अगोदर क्रिया येते, अगोदर गुणाकार आला तर अगोदर गुणाकार सोडवा, नंतर भागाकार सोडवा, किंवा अगोदर जर भागाकार आला तर अगोदर भागाकार सोडवा, नंतर गुणाकार सोडवा. म्हणजे सुरुवातीच्या क्रमानं, ज्या क्रमानं जी क्रिया येईल गुणाकार भागाकारामध्ये ती क्रिया आपल्याला सोडवायची आहे. आणि 4 नंबरला काय करायचं, तर 4 नंबरला बघा बेरीज आणि वजाबाकी, बेरीज आणि वजाबाकी. अगोदर बेरीज आली, बेरीज सोडवा, नंतर वजाबाकी सोडवा, किंवा अगोदर वजाबाकी आली नंतर बेरीज आली तर नंतर बेरीज सोडवा. या क्रमानं जर तुम्ही पदावली सोडवली तर तुमची पदावली चुकणार नाही. समजलं का? पहिल्यांदा कंस, त्याच्यानंतर चाचीचे, त्याच्यानंतर गुणाकार भागाकार, त्याच्यानंतर बेरीज वजाबाकी. ठीक आहे. या पद्धतीचा अवलंब करून आपण आता हे उदाहरण सोडवायचे आहे. ठीक आहे. काय आहे ते आपण बघू. 8 अधिक 17, बघा 8 अधिक 17 वजा 30 भागिले 5 गुणिले 3 बरोबर किती. आता याच्यामध्ये जर ही पदावली बघितली, 8 अधिक 17 वजा 30 भागिले 5 गुणिले 3. आता याच्यामध्ये बघा आपण जे कंचे भागू बेवा याच्या अगोदर बघितलं, याच्यामधला कंस आहे का? कंस नाही. मग काय करायचं, दुसरी क्रिया चाचीचे नाही, मग काय आहे पुढं, गुणाकार आणि भागाकार क्रिया आहे का नाही? मग अगोदर काय आले बघा, गुणाकार आला का भागाकार आला? अगोदर भागाकार आला, त्याच्यानंतर गुणाकार आला. मग अगोदर भागाकार करून घ्यायचा. मग हे 8 अधिक 17 जशाच तसं लिहिलं, वजा, आता इथं 5 1 5, 5 1 30, बरोबर, मग 6 गुणिले 3 केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथं गुणाकार आहे, मग सायंत्रिक 18, आणि या ठिकाणी आता इथं बेरीज आहे, बेरीज आपण करू शकतो. 8 आणि 7 किती झाले, 15 5, 7 1 25, 25 मधून 18 गेले, किती राहिले, 7 राहिले. आणि 7 हा पर्याय कुठं आहे, तर बघा 7 हा पर्याय पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. ठीक आहे. आता 30 वजा कंसामध्ये 2 गुणिले 6 अधिक 15 भागिले 3 कंस बंद बरोबर किती. आता काय करायचं, तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर कंस सोडून घ्यायचा. काय करायचा, कंस सोडून घ्यायचा. मग बघा कंस सोडवत असताना आता कंसामध्ये सुद्धा कोणकोणती क्रिया आहे, पहिलं गुणाकार आहे, नंतर बेरीज आहे, नंतर भागाकार आहे. मग अगोदर गुणाकार आणि भागाकार जर बघितलं तर अगोदर क्रिया कोणती आलेली आहे, गुणाकार आलेली आहे, ती गुणाकार अगोदर सोडून घेऊ. मग 2 आणि 6 यांचा गुणाकार 12 झाला, अधिक इथं भागाकार आला, भागाकार सोडून घेऊ. 3 1 3, 3 5 15, म्हणजे या ठिकाणी 5 आलं, बरोबर किती. ठीक आहे. बघा 30 वजा, आता हा कंस 12 आणि 5 किती झालं, 12 आणि 5 झालं 17. मग 30 मधून जर 17 गेले तर खाली उरतात 13 आणि 13 हा पर्याय पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर परत याच्या पुढचं उदाहरण बघूत. 29 वजा 4 गुणिले 5 अधिक 16 भागिले 2 अधिक 8 गुणिले 2 भागिले 4 बरोबर किती? आता काय करायचं, सगळ्यात अगोदर हा कंस जो आहे तो कंस सोडून घ्यायचा. मग बघा 29 वजा कंसामध्ये पहिल्यांदा गुणाकाराची क्रिया सोडून घेऊ, नंतर भागाकाराची. 4 पंचे 20 आलेला आहे, अधिक बे एक बे, बे आठ 16 म्हणजे इथं 8 आलं, अधिक 8 गुणिले 2 भागिले 4. पुन्हा इथं 29 ला 29 वजा 20 आणि 8 28 अधिक 8 दोन्ही 16 भागिले 4 केलं. पुन्हा इथं बघा 29 वजा 28 अधिक इथं 4 1 4, 4 चौक 16 म्हणजे हे सोडून घेतलं, इथं आलं 4. ठीक आहे, त्याच्यानंतर पहिल्यांदा काय करायची, वजाबाकी करायची, बरोबर. मग 29 मधून 28 गेले, खाली उरला 1 अधिक 4 बरोबर आलं उत्तर 5. आणि 5 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. बघा 50 वजा 10 अधिक 20 गुणिले 5 भागिले 18 वजा 8 बरोबर किती? दिलेल्या पदावलीमध्ये सगळ्यात अगोदर कंस सोडून घेऊ. 50 लिहिलं, 10 आणि 20 झाले 30 गुणिले या ठिकाणी 5 भागिले कंसामध्ये 18 मधून 8 गेले, खाली उरले 10. त्याच्यानंतर पुन्हा बघा या ठिकाणी गुणाकार आलेला आहे, मग 50 वजा 5 त्रिक 15 म्हणजे 150 आलं आणि भागिले 10 केलं. मग या ठिकाणी 50 वजा 10 1 10, 10 1 10, 10 5 50 म्हणजे 15 आलं. 50 मधून 15 जर गेले तर खाली किती उरतात बघा, 10 मधून 5 गेले खाली उरले 5, त्यानंतर 4 मधून 1 गेला खाली उरले 3. म्हणजे या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते किती आलेलं आहे, 35 आलेलं आहे. आणि 35 हा पर्याय कुठं आहे, पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. सोपं आहे का नाही, काय अवघड आहे का? चला पुढचं कंस दिला, इथं कंस दिलेला आहे. आता या दोन कंसामध्ये कुठलंही चिन्ह नाही, मग ज्या वेळेला चिन्ह नसतं त्यावेळेला तिथं गुणाकाराचं चिन्ह असतं, लक्षात ठेवायचं. मग कंस जर सोडवला तर 11 आणि 4 मिळून होतात 15, या ठिकाणी कोणतं चिन्ह नाही म्हणजे गुणाकार, आणि 11 मधून 4 गेले तर खाली किती उरतात, 7 उरतात. मग इथं 7 घेतलं, पुन्हा भागिले, पुन्हा इथं 12 आणि 3 15 बरोबर किती? ठीक आहे. पुन्हा इथं 15 सत्तर 105, या 105 ला भागिले 15 करायचं, मग 15 सत्तर 105, 15 एक 15, 15 सत्तर 105 म्हणजे उरले 7. आणि 7 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. याच्यानंतर.